Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
काय सांगता, फेसबुक बंद होणार? मार्क झुकेरबर्ग चिंतेत, मित्र बनवण्याचा काळ मागे पडल्याचा दावा. काय आहे बातमी, जाणून घेऊया सविस्तर. फेसबुकच्या सांस्कृतिक प्रभावात होणारी घट आणि त्याच्या भविष्यातील संधीबद्दल मेटाचे CEO mark Zuckerberg यांनी चिंता व्यक्त केली आहे. 2022च्या एप्रिलमध्ये झुकेरबर्ग आणि फेसबुकचे प्रमुख टॉम ॲलिसन यांच्यात ईमेल्सद्वारे झालेल्या संवादामध्ये फेसबुकचे स्थान आणि युजरच्या वर्तनात होणाऱ्या बदलांबद्दल गंभीर चर्चा झाली आहे. हे ईमेल सध्या अमेरिकेतील फेडरल ट्रेड कमिशनच्या अँटी ट्रस्ट कारवाईच्या संदर्भात कोर्टात सादर करण्यात आले आहेत. यामध्ये झुकेरबर्ग यांनी फेसबुकचे युजर्स अजूनही सक्रियता असले तरी पूर्वीचा सांस्कृतिक प्रभाव त्यामध्ये दिसत नाही, त्यामुळे फेसबुकच्या भविष्याबद्दल प्रश्न उभे राहिल्याचं त्यांनी यात म्हटलं आहे. झुकेरबर्ग यांच्या मते फेसबुकवर असलेल्या मित्र यादीचे फ्रेंडिंग मॉडेल आता जुनं झालं आहे. आजकाल अनेक युजरचे फ्रेंड्स नेटवर्क हे त्यांच्या ताज्या आणि वैयक्तिक आवडींशी संबंधित नाही. अनेक युजरची फ्रेंड लिस्ट अधिकतर अशा मित्रांनी भरलेली आहे की ज्यांना ते खरोखर ऐकू इच्छित नाहीत किंवा ज्यांच्याशी ते सुसंगत राहू इच्छित नाहीत. झुकेरबर्ग यांना हे देखील जाणवले की पारंपरिक फ्रेंडिंग मॉडेल जरी फेसबुकवर सक्रियता आणत असले तरी त्याच्यात सध्या पद्धतीला काहीतरी नवीन आणि आधुनिक दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. यासाठी त्यांनी टॉम ॲलिसन यांच्यासमोर एक क्रेझी आयडिया मांडली आहे. ते म्हणजे युजरच्या फ्रेंड लिस्टमध्ये पूर्णपणे पुनरावलोकन करणे आणि युजर्सना त्यांच्या कनेक्शनसाठी नवीन प्रारंभ करण्याची संधी देणं. झुकेरबर्ग यांनी हे सुद्धा सांगितलंय की इंस्टाग्राम किंवा ट्विटरसारख्या प्लॅटफॉर्मवरील फॉलोईंग पद्धत अधिक लोकप्रिय होऊ लागली आहे, त्यामुळे फेसबुकची फ्रेंडिंग संकल्पना मागे पडत आहे. फेसबुकने रील्स हे short form video feature launch केले. टिकटॉकला प्रत्युत्तर म्हणून ते डिझाईन केले. यामुळे फेसबुकची तरुण वयोगटातील लोकप्रियता वाढवण्याचा प्रयत्न केला गेला. पण झुकेरबर्ग यांच्या ईमेल्समध्ये हे दिसून येतं की त्यांना रील्सबाबतही शंका आहेत.
रील्ससारखे फीचर्स फेसबुकच्या सांस्कृतिक गती प्रभाव पूर्ववत करू शकते का, याबद्दल अजूनही शंका आहे. फेसबुकच्या ग्रुप्स फीचरवर झुकेरबर्ग म्हणतात की ग्रुप्समध्ये खूप गुंतवणूक केली आहे, पण त्याचा प्रभाव दीर्घकालीन कितपत राहील हे शंकास्पद आहे. ग्रुप्समध्ये संदेशवहन आणि समुदायांचा संवादाबाबत आशा असली तरी त्याचा विस्तार होण्याबाबत शंका आहे. झुकेरबर्ग यांच्या या चिंतेचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे फेसबुकचे बदलते स्थान आणि युजर्सचे वर्तन. फेसबुक अजूनही मोठ्या प्रमाणावर वापरले जाते, पण त्याचा सांस्कृतिक प्रभाव कमी होत चालला आहे. झुकेरबर्ग यांचा मुख्य दृष्टिकोन असाच आहे की फेसबुकला बदलत्या काळानुसार स्वतःला सुधारणे आणि आधुनिकता स्वीकारणे आवश्यक आहे. मार्क झुकेरबर्ग हे फेसबुकला एका नवीन आणि आधुनिक दिशेने नेण्याच्या प्रयत्नात आहेत. यामध्ये फ्रेंडिंग मॉडेलला मागे टाकून फॉलोईंगसाठी अधिक जागा दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय की खरंच फेसबुक बंद होऊ शकतं का? फेसबुकचा वापर आता कमी झाला आहे का, की फेसबुकचा प्रभाव सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती कमी होतोय का, की त्यामध्ये नवीन सुधारणा होणं गरजेचं आहे? या बाबतीत तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.